नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपल्या बाळाला जर सर्दी झालेली असेल तर यावर अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. बाळाला जर सर्दी झाली तर अशा वेळेस आपल्याला काय करावे आणि काय नाही हे सुचत नाही, तर अशा वेळेस घाबरू नका. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या बाळाला लगेच फायदा जाणवेल आणि बाळ किरकिर देखील करणार नाही, शांत झोप देखील लागेल व कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील बाळाला होणार नाही. तर यासाठी एक चमचा भरून गाईचे किंवा म्हशीचे जे असेल ते प्युअर साजूक तूप घ्यायचे आहे आणि याप्रमाणे एका पात्रामध्ये हे तूप टाकून द्या. एक चमचा साजूक तूप आणि याप्रमाणे जे सेंधव मीठ मिळते या सेंधव मिठाची घरीच पावडर तयार करा. याच मिठाला आपण लाहोरी मीठ किंवा उपवासाचे व्रताचे मीठ या नावाने देखील ओळखतो. तर अगदी 2 चुटकी भरून हे सेंधव मीठ यामध्ये टाका. माझे घरचे तूप आहे, अगदी ओरिजिनल आणि प्युअर तूप असल्यामुळे याचा आपल्याला जास्तीत जास्त आणि पूर्णपणे फायदा होतो. आणि याप्रमाणे भीमसेनी कापूर घेऊन भीमसेनी कापूरचा तुकडा देखील याप्रमाणे हाताने थोडा बारीक करून यामध्ये टाकून द्या. याप्रमाणे हे छान गरम झाले की याची जी वाफ आहे ज्या ठिकाणी आपले बाळ झोपते त्या ठिकाणी हे पातेले असेच ठेवून द्या, म्हणजे याच्या वाफेमुळे बाळाची सर्दी जी आहे ती जाण्यास मदत होते. आणि हे पूर्णपणे छान थंड झाले याप्रमाणे एक छोटीशी बॉटल घेऊन यामध्येही भरून घ्या. अगदी लहान बाळ असेल ना, म्हणजे अगदी 1 दिवसापासून ते 1.25 महिन्यापर्यंत, तर फक्त गरम वाफ करून बाळाच्या आसपास धरायचे आहे. परंतु 1.25 महिन्याच्या पुढचे बाळ असेल तर याप्रमाणे ही क्रीम तयार करून तयार झालेली क्रीम याप्रमाणे घेऊन बाळाच्या छातीला, गळ्याला, तळपायांना व तळहातांना देखील तुम्ही लावली तरी देखील बाळाची सर्दी सहजतेने निघून जाण्यास मदत होते आणि खूप इफेक्टिव्ह परिणाम याचा आपल्या बाळाला एका दिवसात दिसेल आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय, कारण उपाय जो आहे तो अगदी नॅचरल आणि रामबाण असल्यामुळे याचा आपल्याला फायदाच होणार आहे. बाळाची सर्दी सहजतेने निघून जाते व बाळाला झोप देखील सहजतेने लागते व छाती देखील यामुळे मोकळी होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.